तर नमस्कार दादा, आपला परिचय द्या.
हा, मी माझं नाव हनुमान भोईर, हा भारत बैल आमचा. हे आमचं सगळं प- परिवार, मित्र परिवार आमचा भारत आज विन झाल्यापासून खुश आहेत सर्व. आणि
दादा, या नंदीची आपण खरेदी कुठून केली?
ही तिकडनं घाटावरूनच केलेली आहे.
हा, आणि या नंदीचं नाव काय?
याचं नाव सर्जा.
तर हा नंदी कोणाचा दादा?
आनंदी आंबेडेंबेकरांचा विवेक शेठ चौधरी आणि वैभव शेठ चौधरी.
तुमचा परिचय?
मी मनीष शेठ चौधरी म्हसा, म्हणजे मी या बैलाचं नियोजन करतो आणि या बैलाचे मालक विवेक शेठ चौधरी आणि वैभव शेठ चौधरी आहेत.
हा, तर दादा, आजची विरुद्ध गाडी कुठली होती?
आजची विरुद्ध गाडी म्हणजे एक आमची मैत्रीपूर्ण गाडी होती, नाव नाही घेत त्या गाडीचा, म्हणजे एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी होती आणि म्हणजे मैत्रीपूर्णच गाडी झाली आमची.
हा, आजचा पायरा कोणी झुलून दिलता?
आजचा पैरा मीच केला होता, नियोजन माझंच होतं आणि गाडी सुद्धा आम्ही जमवली होती आणि सुंदर अशी चांगली गाडी आली आणि आम्ही त्यात आम्ही विजय मिळवला.
हा, तर दादा, आजचा तुमचं नियोजन कोणी केलं?
कल्पेश शेठ धुमाल आणि यश जाटे, यश शेठ जाटे.
कुठे आहेत ते मग? तर हे नियोजनाचे बादशाह. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अं, मानिवली पाडेकरांचा भारत, त्यांनी बरेच दिवस बरेच वर्ष झालं बिनजोडला धुमाकूळ मा अं, घातलंय. तर दादा, आपल्या भारत नंदिनी म्हणजे असं घेतल्यापासून टोटल किती गुलाल मिळवले?
भरपूर गुलाल केलेला असं काय
तरी दोनशेच्या पुढं. आणि
ऐंशी ऐंशी नव्वदच्या पुढे गेलो.
घेतल्यापासून दादा किती वर्ष झाले?
आता तिसरा वर्ष चालू आहे.
तिसरा वर्ष घे- चालू आहे. घेतल्यापासून म्हणजे तेव्हा घेतला तेव्हा आदत होता का काय होता?
हा, आता सहा सात आठ महिन्याचा होता.
कोणत्या गावावरून खरेदी केलता?
तर तिकडे घाटावरनच.
तरी कितीची खरेदी होती?
ही ती
सत्तावीसची खरेदी आपल्याला भाड्यात.
अडोतीसला पडलेला बाहेर घरपोच.
हा का? तर दादा, घेतला तेव्हापासून पालायचा का आता थोड्या वर्षापासून असा स्पीड लागलाय?
नाही, जेव्हा आदात बसूनच चालू आहे तो.
हा
मसा इथे होत्या ना शर्ती, तिथेच आमचा पहिला गुलाल चालू झाला आणि तिथून चालूच आहे बैल.
हा हा. तर तीन फेऱ्यांच्या मैदानात कधी पलवलाय का?
हा, ब तीन चार वेळेला पलवलेला. एकदा
आता मागे श्रीनाथ केसरी झाला तिथे दिसला का?
तिथे नाही, कर्जत केसरीमध्ये गटपास झालेला.
हा,
जिथे टाकला तिथे गटपास झालेली आहे गाडी.
तर दादा, तुम्हाला म्हणजे हा पब्लिकनी जास्त बोलतो का आतून?
नाही, आतून उजव्या उजव्या खांदीतून याला उजव्या साईडला आतून पलतो बैल.
उजव्या साईडून आतून बोलतोय. तर दादा, याचा म्हणजे असा स्वभाव कसा असेल?
रागीट स्वभाव आहे, लगेच मारायला जातो. आता आम्ही दौरे जण धरले म्हणून.
हा, तर दादा, तुमच्या नंदीबद्दल काय बोलाल तुम्ही? म्हणजे अशी कुठून खरेदी केली?
आमच्या नंदीबद्दल बोलाल तर म्हणजे एक आम्ही एक शौकसाठी खरेदी केली होती, साताऱ्यावरून आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला म्हणजे एक आमच्या एक शब्दावर त्यांनी आम्हाला दोन नंदी पाठवून दिले होते.
हा हा हा.
आमची घरची गाडी बोलते, आमच्या घरच्या गाडीचे सलग पन्नास गुलाल झालेले आहेत. एक गाडी फक्त आमची मार खाल्लेली आहे, बाकी सलग आमचे पन्नास गुलाल झालेले आहेत.
तरी तुमच्या तुमच्या घरी दावणीला किती नंदी आहेत?
आता आमच्याकडे घरी दावणीला तीन नंदी होते. एक नंदी आता आमचा काही दागावला आमच्यापासून, आता आमच्या दावणीला दोन नंदी आहेत आणि ते आमचा जो दगावला स्वर्गवासी भारत, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत म्हणजे हे दोन्ही आमची घरची गाडी गुलाला तर येते.
हा हा. नाही दादा, नक्कीच तुमचा आनंदी सुद्धा त्या नंदीच्या गती नाव नक्कीच वरती आणणार. तर दादा, तुम्ही आनंदी जेव्हा खरेदी केला तेव्हा आदत होता का?
जेव्हा आम्ही आनंदी खरेदी केला तेव्हा आदत होता. तेव्हा आदत म्हणजे एक, म्हणजे खूप छोटासा वासरू टाई- वासरू होता. तेव्हा म्हणजे लोक हसायचे आमच्या वासराला.
हा.
वासरू पलत पण नव्हता त्या टायमाला.
हा.
आणि असं म्हणजे मैदानात नेला का वासरू अंग टाकून द्यायचा, लोक हसायची, बोलायची विकून टाका, कशाला डावला असा ना.
हा. हा.
जो मागच्या वर्षी हा पेटला तर आतापर्यंत मागा सरला नाही. म्हणजे चांगले आता त्या दिवशी पाटगावच्या मैदानाला दोन बिनजोडचा मानकरी ठरलाय ही दोन्ही गाडी.
हा.
अं, पाटगावची आता एक चार पाच दिवसापूर्वी पाच तारखेच्या मैदानाला दोन बिनजोडचा मानकरी ठरलाय.
नाही दादा, तुमचे पण कष्ट असतील म्हणून आनंदी महादेवाच्या कृपेने पळायला लागले. तुमचं नाव मोठं करताय. जिथे नाव तुमचं पडत आलेला तिथे त्या नंदीने तुमचं नाव राखला. तरी अशी एखादी शर्यत झाली असेल तिथे तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, तेव्हा या नंदीने तुमची इज्जत राखली.
अस्तित्वाचा प्रश्न बोलाल तर आजची शर्यत अस्तित्वाचा प्रश्न होता आम्हाला.
हा.
आमचा आमच्या गावाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता आणि आज त्यांनी आमच्या गावाचं नाव ना आमचं नाव देखील पडून दिलं नाही. अं, म्हणजे त्याचा आम्हाला गर्व आहे आता का आमच्या दावणीला असा आम्हाला हिरा भेटला.
तर दादा, हा तुमच्या दारात असा नंदी उभा आहे, तर तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? म्हणजे आपल्या दारात नंदी उभे असतात.
आपल्याला प्रत्येकाला इच्छा असते का आपल्या दावणीला एक असा वस्तू असावा आणि ती वस्तू आमच्या दावणीला आहे, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि ह्या वस्तू घडण्यासाठी ही जी आमची जी पोरं आहेत ना, त्यांचा सर्वांचे प्रयत्न आहेत. म्हणजे कुठलाही नंदी जरी घडला तरी तो नंदी घडवण्यासाठी पोरांची साथ हवी असते.
हा.
म्हणजे कठीण काळात देखील आणि चांगल्या काळात देखील आपल्याला पोरांची साथ हवी असते आणि ती या पोरांची साथ आहे, त्यामुळे आजपर्यंत आपला बैल गुलालात आहे. आणि आतापर्यंत बैलाची एवढी जी गती आहे ना, ते या सर्व पोरांमुळे, या सर्व पोरांची मेहनत आहे याच्या मागं.
हा. तर दादा, मित्रांशिवाय तर हा शर्यती क्षेत्र तर अधुराच असतो. मित्रांशिवाय कोणतीच गोष्ट होत नाही. तर दादा, याचा व्यायामाचं रोजचं नियोजन काय असतो?
नक्की. व्यायामाचं नियोजन म्हणजे काय नाही, म्हणजे आठवड्याला याचे द- दोन बिनजोड असतात. व्यायाम असं काही नसतं त्याला, आठवड्याला दोन अं, बिनजोड असतात त्याच्या.
हा का, आठवड्याला दोन बिनजोड असतातच. हम्म. तर दादा चला बाय बाय. आणि नेक्स्ट गुलालासाठी पण तुम्हाला इथूनच बेस्ट ऑफ लक देऊन ठेवतो. बाय बाय, चला बाय बाय. <laughs>